नमस्कार सगळ्यांना, आज 3 जून जागतिक सायकल दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज हा जागतिक सायकल दिन आहे. आज आम्ही PCNDTA circle ते भक्तिशक्ती अशी सायकल राईड केली. काही लोक जावेद मेट्रो इको पार्कमधून देखील आली होती. आज एक संदेश फक्त द्यावासा वाटतो की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये एक तरी सायकल खरेदी करून ठेवावी. याचं कारण असं आहे, सायकलमुळं मेन तुमचं आरोग्य तर खूप चांगलं राहतंच. सायकलिंगमुळे तुम्हाला आरोग्याला अनेक फायदे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आज जे काही पेट्रोल डिझेलचे प्राइसिंग वाढलेलं आहे, त्यामुळे तुमची आर्थिक बचत देखील होणार आहे. ते पैसे तुम्हाला कुठेतरी चांगल्या कामामध्ये, पर्यावरणासाठी किंवा सामाजिक कार्यात खर्च करता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे ह्या वाहनांमुळं, पेट्रोल डिझेल जे आपण वापरतो त्या जीवाश्म इंधनांमुळं जे काही प्रदूषण होतं आहे, जे काही कार्बन फुटप्रिंट होतं आहे आणि त्याच्यामुळं त्या कार्बन उत्सर्जनामुळं जे काही जागतिक तापमान वाढ होती आहे ती कुठेतरी तुम्हाला थांबवता येईल. आज या सायकल दिनाच्या माध्यमातून ही आजची भक्तिशक्तीपर्यंतची फेरी काढायचा एकच उद्देश असा होता की संत तुकाराम महाराज जे भक्तीचं प्रतीक मानलं जातात आणि पर्यावरणामध्ये त्यांनी झाडांच्या बाबत जे एक अभंग लिहून ठेवलेला आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, ते एक प्रेरणादायी आहे. आणि शिवाजी महाराजांनी जे महाराष्ट्रामध्ये किंवा एक स्वराज्य जे निर्माण केलं, तसं एक स्वराज्य पर्यावरणामध्ये तयार व्हावं. ह्या दोन एनर्जी म्हणजे भक्ती ही तुकाराम महाराजांकडनं यावी आणि शक्ती ही शिवाजी महाराजांकडनं व्हावी. तुकाराम महाराजांचं पर्यावरण आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य असं पर्यावरण स्वराज्य तयार व्हावं, आज ही एनर्जी मिळावी, त्यासाठीची आजची राईड होती. आजच्या दिनाच्या निमित्तानं फक्त सगळ्यांना एक विनंती करावीशी वाटते की आपल्या मुलांना, जे कोणी शाळेत जाणारे असतील किंवा नुकतेच कॉलेज जाणार, त्यांना आपण जो दर रविवारचा सायकल कट्टा सुरू केलेला आहे त्या सायकल कट्ट्यामध्ये सामील करा, जेणेकरून मुलांना सायकलिंगची गोडी लागेल, त्यांना त्याच्याबाबतचं आकर्षण वाटेल, त्यांना त्याचे बेनिफिट्स कळतील आणि लोक, येणारी भावी पिढी ही सायकलिंगकडे आकर्षित होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज एक शपथ घ्या की कमीत कमी तुमच्यासहित 5 लोक तुम्ही ह्या सायकलिंगमध्ये लोकांना जोडाल. आपल्या पुण्याची आणि पिंपरी चिंचवडची जी सुरुवातीची मूळ ओळख आहे, हे एक सायकलचं शहर मानलं जायचं, ते आज कुठेतरी टू व्हीलरचं प्रदूषणाचं एक माहेरघर झालं आहे. आपल्याला पुण्याला, पिंपरी चिंचवडला हे सायकलचं माहेरघर आणि पर्यावरणाचं माहेरघर, जसं ते आधी शिक्षणासाठीचं माहेरघर मानलं जायचं तसं करूया. ह्याच नोटवरती हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.
सायकल चालवा, पर्यावरण वाचवा.
सायकल चालवा, पर्यावरण वाचवा.